17 जून 2025.
हा सर.
आणखीन 2 दिवस राज्यात भाग बदलत सरी सरी येणार आहे 2-3 दिवस.
हा सर.
आणि त्याच्यानंतर मग 20 जून पासून पावसाचा जोर ओसरणार आहे.
20 तारखेपासून.
हो.
हा सर.
त्याच्यानंतर मग आता जूनच्या डायरेक्ट मग शेवटच्या आठवड्यात पण जुलै पहिल्या आठवड्यात मग मोठा पाऊस येईल ते.
जुलैच्या शेवटच्या आठवड्यात.
हो, म्हणजे 27 जून ते 5 जुलैच्या दरम्यान मग आता.
हा सर, परंतु जे आजचं जे वातावरण आहे सर, म्हणजे पूर्णपणे उघडलेलं आहे, म्हणजे एक पूर्ण आकाश हे निळ आहे, म्हणजे कोणत्याही ढगांची गर्दी नाही सध्याच्या स्थितीला.
सगळं मग काय म्हणा सरी येणार आहेत तशा आज दुपारनंतर सरी आहे तर समजा.
हा, म्हणजे हे 2-3 दिवस पाऊस पडेल का? कारण की
हो, 3 दिवसच राहीन आता आणखी.
हा.
तसं तर ना 25 पर्यंत तुरळक इकडं तिकडे इकडं तिकडे पडेल, पण लय मोठा पाऊस पडणार नाही, सरीच राहणार फक्त मान्सूनच्या.
हा, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पेरणी केलेली तर अनेक भागात चांगला पाऊस झालेला आहे, म्हणजे परंतु काही भागात पाऊसच झालेला नाही, म्हणजे झालेला परंतु
हा, जिथं झालेलं नाही तिथं मग ते जूनच्या शेवटच्या आठवड्यात, जुलैच्या पहिल्या आठवड्यात पाऊस येईल.
म्हणजे आमच्या सर भागात म्हणजे पेरणी झालेली, परंतु अद्यापही 5 दिवसापासून पाऊस नाही.
आता मी आता याला आहे ना सुरेगाव इकडे नाशिककडे बरं का, इतका पाऊस झालेला आहे कोपरगावकडे, त्याचे रान आहे सगळं पाणीच पाणी.
हा.
आणि आपल्या इकडं कमी पाऊस आहे, कुठं जास्त आहे कुठं कमी, अशी परिस्थिती झालेली आहे बघा महाराष्ट्रात.
हा.
काही जणांचे कापस उगवले, काहीचे लावायले, कोणी पेरायले, कोणी पेरण्याचं राहिले, कोणी थांबले, तर म्हणजे सगळी परिस्थिती तशीच आहे.
आता नाही, आता पेरणी आटपण्यात आलेली आहे म्हणजे आमच्या चिखली तालुक्यातील जवळपास, परंतु काय की सर 4 ते 5 दिवसापासून म्हणजे पाऊसच नाही आणि ओल तर आहे, परंतु हा पाऊस कधी पडेल सर? म्हणजे ह्या 2-3 दिवसात पडेल?
ह्या 2 दिवसात आहे सध्या.
हा, परंतु जे सकाळचं वातावरण असं बघून वाटतंय की पावसाच्यात नाही काय करणं म्हणजे एकदम.
नाही नाही, दुपारनंतर बघा ना 2:30च्या नंतर सरी येणार आहेत मोठे.
बरोबर, नक्कीच सर. काय अंदाज द्या शेतकऱ्यांना महाराष्ट्रातील, कारण की
आता 20 तारखेपर्यंत आहे, म्हणजे भाग बदलत सरी.
20 जून पर्यंत.
हो,
हा, त्यानंतर म्हणजे
20 जून पर्यंत. त्याच्यानंतर मग काय होईल, थोडा जोर ओसरणार आहे, तसा पाऊस स्थानिक वातावरण तयार होऊन पडत राहील समजा इकडं तिकडं, एकदम असं उघडणार नाही समजा, कारण की कोकणात पाऊस पडत असल्यामुळे तिकडल्या सरी आपल्याकडे येणारच त्या मान्सूनच्या.
हा. हा. हा, बरोबर.
मग मोठा पाऊस मग जूनच्या शेवटचा आठवडा आणि जुलै पहिला आठवडा.
हा, बरोबर सर. हा, म्हणजे सध्या शेतकऱ्यांना म्हणजे कमी पाण्याचीच गरज आहे, म्हणजे थोडा का हो म्हणजे पेंडवणी तर भरपूर झाले म्हणजे स्टार्टिंगला पिकांना, हा, म्हणजे निघेपर्यंत पीक.
हो ना.
हा सर.
नक्कीच सर, म्हणजे शेतकऱ्यांना सध्या मग एकच सांगेल की 20 जून पर्यंत पाऊस येत राहील, सरीवर सरीवर भाग बदलत.
सरीव सरीव भाग बदलत.
हा, आणि तसेच त्यानंतर पावसाचा जोर ओसरेल आणि म्हणजे स्थानिक वातावरण तयार होऊन म्हणजे काही येणार जूनच्या शेवटच्या आठवड्यात पुन्हा पावसाला म्हणजे मान्सून पुन्हा जोर धरेल आणि 5.
हा. हो, जूनच्या 5 जुलैच्या मग त्याच्यात मग जास्त राहील सध्या. जूनच्या शेवटच्या विदर्भातच येणार आहे ते जूनच्या शेवटच्या आठवड्यातला पाऊस.
हा, परंतु हा पाऊस असा पडला सर की म्हणजे अनेक भागात मुसळधार झालाय, म्हणजे नुकसान देखील झालंय, म्हणजे असा
कुठं नुकसान झालंय, कुठं कमी पडलाय, कुठं पडलाच नाही. काही गावं सोडून बी दिले तर.
म्हणजे पावसाचा असं सारखा पाऊस नाही पडलेला सर महाराष्ट्रात जसा हवा.
नाही नाही, काही काही सोडून सुद्धा दिलेत, काही काही गावाला पडला बी नाही.